नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अशा शेतकरी भावाजवळ आलो. हे माथेरा जो आहे, हा सोयाबीनचा माथेरा जो आहे, हा माथेरा मार्केटला विकायला घेऊन चालला. याच्या घरी आता 50-60 क्विंटल सोयाबीन आहे. का ठेवलं तर नाफेडचं किंवा जे काही खरेदी आहे हमीभाव केंद्रावर होणारी त्याच्या माध्यमातून विकण्यासाठी. परंतु आपण ऐकलं होतं की मागच्याच 30 तारखेला की 31 तारखेला खरेदी केंद्र चालू होणार असे मुख्यमंत्री बोलले होते. परंतु भाऊनं काय केलं, गेल्या कित्येक दिवसाचं ऑनलाईन करून ठेवलं की नंतर त्यांना सांगितलं की बा मॅसेज येईल तुम्हाला तर माल घेऊन या. तर दादा केव्हा केलं तो हे ऑनलाईन?
नोव्हेंबर महिन्याच्या 3 तारखेला.
म्हणजे एक महिन्याच्या आधी, जवळपास आता 1.5 महिना होऊन राहिला.
हां, 1.5 महिना आला.
तर तुम्हाला मॅसेज नाही आला काय?
मॅसेज कुठं आहे? दिवस निघाला का मॅसेजच पाहून राहिलो आम्ही. आला आहे का बा मॅसेज आपले?
हमीभाव केंद्र तर तिथं 30 तारखेलाच चालू होणार होतं मागच्या महिन्याच्या का काय तर
हमी 30 तारखेला काय तिथं म्हणे लय लय 8 दिवसामध्ये तुम्ही म्हणे माल घेऊन घेऊन या म्हणे. 8 दिवसापासून 8 दिवस काय 3 हप्ते होऊन गेले अजून.
मग काय आता मात्रा नेऊन राहिले विकायले.
मग काय करावं मग आता?
सोयाबीन किती झालं?
सोयाबीन 22 बॅग गेले, 50 क्विंटल सोयाबीन झालं आणि 3 एकर तर वावर डुकरानं रोयानंच खाऊन घेतलं, त्यातलं ते सोंगाचंही काम नाही पडलं.
22 बॅगीले 50 क्विंटल झालं आणि हमी भाव भेटन म्हणजे तुम्हाला पैशाचं काम नव्हतं का तुम्ही आता पण? कारण आमचं बऱ्याचशा शेतकऱ्याचं सोयाबीन दिवाळी झाल्यावर दिवाळी झाल्यावर पुरं बारीक झालं, काहीच शिल्लक नाही राहिलं. तुम्ही कसं काय ठेवलं? तुम्हाला पैशाचं काम नसेल भाऊ,
पैशाचं काम कोणाला नसते.
मग ठेवलं कसं काय? मग तुम्ही बाकीचे व्यवहार थांबून ठेवले असं काही?
सगळे स्तब्ध झालेले आहे ना व्यवहार. सगळ्या जणांचे फोन फोन येऊन राहिले ना. कोणी म्हणते माय पैसे का उद्या देतं का, कोणी म्हणते आज देतं का. दिवस निघाला का नाही रे, फोनच येणं तर बंद आहे. शेवटी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवणं चालू आहे.
तर ही आहे परिस्थिती ना त्या म्हणजे हमीभाव खरेदी केंद्राची. हे बा याच्या घरात नाही बा तुम्हाला दिसते ते तिथं कट्टे भरलेले आहे. म्हणजे 50 क्विंटल सोयाबीन याचं 20 बॅगील 20-22 बॅगील झालं आणि त्याच्यात एक नापिकी झालीच झाली. पण त्याला वाटलं का बा चला बा आपल्याला एक जरासा भाव जास्त भेटन. सध्या काही त्याच्याकडे थोडेफार ॲडजस्टमेंट केली असेल पैसे आदल्याची व्यावहारिक. दिवाळीत नाही विकलं, बऱ्याच लोकांचं दिवाळीच्या नंतर सर्व सोयाबीन केलं आहे. आता बोंबा मारल्या जाते का आता सोयाबीनचे भाव तेजीत येणार किंवा खरेदी विक्री खरेदी केंद्र जे आहे तर खरेदी केंद्र पहा इथं परिस्थिती अशी आहे का एक महिन्याच्या आधीपासून जवळपास 1.5 महिन्यापासून ऑनलाईन करूनसुद्धा त्याला मॅसेज नाही आला का तुमचं सोयाबीन विकायला घेऊन या. ही आहे परिस्थिती. हे आहे आता काय बोलण्यात मजा नाही भाऊ बोललं तर कसं होते, हा टीकेचा भाग नाही पण वास्तव आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्याले किती अजून किती शेतकऱ्याची हे दानादान करणार आहे हे समजत नाही, हे समजण्याच्या पलीकडला विषय झालेला आहे. शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती एवढी कमजोर असताना भाव तर सोळा 7-8 हजार रुपये सोयाबीनले, पण त्याला त्या जो हमीभावानं खरेदी केंद्र चालू होणार होते म्हणते ते अजून 1-1.5 महिन्यापासून ऑनलाईन करूनसुद्धा अजून त्याचे केंद्र चालू झालेलं नाही आमच्या इथं. आणि हा कास्तकार शेवटी हे पहा माथेऱ्याचे ज्याच्याकडे माथेरा होता माथेरा विकायला घेऊन चालला.
त्यालाच बरं. आता तुमचा व्यवहार याच्यातून भागते समजा मात्र्यातून काहीतरी खर्च पाणी.
खर्च पाणी म्हणजे आता कसं काहीतरी दिवस निघाला का रोजी लागत नाही का घरी खा प्याले.
म्हणजे खाण्यापिण्याचे वांदे असल्यामुळं माथेरावर माथेरा लोक काय करते तर हाच माथेरा चांगल्या सोयाबीनात मिक्स करून विकते तर मार्केटमध्ये व्यापारी. पण हे बा शेतकरी कसा आहे, माथेरा काही भाव भेटो वेगळा विकते. हे हे असा शेतकरी इमानदारीनं काम करते. परंतु सरकार शेतकऱ्याच्या उन्यावर आहे. 1.5 महिना झाला या भाऊनं ऑनलाईन करून ठेवलं, म्हणजे हमीभाव खरेदी केंद्रात सोयाबीन विकासाठी कोणत्याही माध्यमातून नाफेडच्या वगैरे, तर त्याला 1.5 महिन्यापासून अजूनही मॅसेज आला नाही. तो सोयाबीन त्याचं विकाचं पडलेला आहे, व्यवहार आहे, बाकीचे पैसे आहे, देणं आहे घेणं आहे लोकांचं. 22,000 22 बॅगाले त्याले 50 क्विंटल सोयाबीन झालं. पहा काय परिस्थिती काय असन. सरकार भाव तर देतच नाही 7-8 हजार रुपये, पण जे देते ते बी नशिबी बरोबर नाही. एवढी दूर म्हणजे परिस्थिती गंभीर झालेली आहे शेतकऱ्याची आणि नुसत्या फुकणाऱ्या माराचं काम सरकार करते, बस बाकी काहीच नाही आहे.